आपण पाहू शकता, हा आमच्या चॅनल
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संविधान परिसरमध्ये इथं आंदोलन करण्यात आले आहे आणि नारे देताना कमिटी विरुद्ध आंदोलन इथं होत आहे आणि भव्य असे नारे देत आहे. आपण पाहू शकता.
विजय असो, विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो. दीक्षाभूमी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. दीक्षाभूमी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
स्मारक समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्मारक समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
जय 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 भीम,
जय भीम.
विजय असो.
महाराष्ट्र शासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
केंद्र शासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दीक्षाभूमीमध्ये इथे आज इथं भव्य असं आंदोलन करण्यात आलं. या निमित्ताने आपण नारे सुद्धा लावले. आपलं काय मत आहे?
दीक्षाभूमी दीक्षाभूमी ही पवित्र भूमी आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा दिली आणि हा परिसर या स- दरवर्षी या सोहळ्यासाठी आरक्षित आहे. हा परिसर अ, व्यवस्थित राहायला पाहिजे. या परिसरामध्ये कुठलंही अनधिकृत बांधकाम व्हायला नाही पाहिजे आणि सरकारने हे जे अनधिकृत पार्किंगचं या ठिकाणी काम केलं हे त्वरित बंद व्हायला पाहिजे. अन्यथा या महाराष्ट्रातील संपूर्ण बौद्ध जे बांधव आहेत हे यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करून आणि हे बांधकाम हे पाडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सरकारने याची दखल घेतली पाहिजे.
तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आणि स्मारक समितीचे जे कोणी अधिकारी आहेत ते जोपर्यंत या जनतेला, आंबेडकरी जनतेला लिखित स्वरूपात हे देणार नाही की हे काम बंद के- होईल, तोपर्यंत ही जनता याच पद्धतीचं आंदोलन करेल.
फेकला जात आहे.
आणि झालेलं पूर्ण काम बंद करून आमची जागा जशी तशी भेटली पाहिजे.
आणि हे- ही हे बांधकाम जे केलेलं आहे, जे खोदकाम केलेलं आहे, येणाऱ्या धम्मदीक्षा सोहळ्यापर्यंत हे जसं होतं त्याच पद्धतीचं त्यांनी करून द्यायला पाहिजे, नाहीतर यांना याचे परिणाम भोगावे लागतील.
आणि परत भीमा कोरेगाव इथे नागपुरात सुद्धा घडवू शकतो.
जेव्हापासनं बाबासाहेबांनी या ठिकाणी धम्मदीक्षा दिली तेव्हापासनं या ठिकाणी पार्किंगचा प्रश्न कधीच उद्भवला नाही. करोडो लोक या ठिकाणी अ, ब- या दीक्षाभूमीला येतात. संपूर्ण अ, देशातनं लोक या ठिकाणी दीक्षाभूमीला येतात. यावेळेस कधीही पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी उद्भवली नाही. आता या गव्हर्नमेंटनी पार्किंगच्या नावाने हा जो अनधिकृत कट रचलेला आहे, हा कट आम्ही बौद्ध अनुयायी कधीही सहन करणार नाही. वेळ पडल्यास आम्ही यांना जसेच्या तसे उत्तर देऊ. जय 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 भीम, जय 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 भीम.
आमची ही प- पवित्र दीक्षाभूमी आहे. ही दीक्षाभूमी जशी तशी राहिली पाहिजेत. एकोणीसशे छप्पन पासून आम्ही आमचं हे श्रद्धास्थान आहे. आजपर्यंत कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी या प- बांधकामाला आम्हाला या लोकांना भूलताप दिलेले आहे की इथे सौंदर्यीकरण होत आहे. हे सौंदर्यीकरणाच्या नावावर वाहनतळ होत आहे. एकाच वेळी जे हजारो लाखो लोक जर वाहनतळात आले तर हे अ, पडल्याशिवाय राहणार नाही आणि चेंगराचेंगरी झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला या आर एस एसचा मारण्याचा हा कट आहे. आमची दीक्षाभूमी वाचली पाहिजे, हे जनतेचं मागणी आहे आणि जशी तशी झाली पाहिजे.
या दीक्षाभूमीवर याआधी कधीही कुठलंही अपघात किंवा कुठलीही चोरी, कुठलंही अ, असं वाईट काम घडलेलं नाही आहे आणि हे या महाराष्ट्र सरकारला हे पाहून होत नाही. इथले जे मनुवादी आहेत यांना हे पाहून होत नाही की इथं कशी शांतता, इतके लोक या ठिकाणी येऊनही या ठिकाणी शांतता अबाधित राहते, हे यांना पाहून होत नाही आणि हे बौद्ध जनतेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न यांनी सुरू केलेला आहे. परंतु बौद्ध जनता ही सज्ञान आहे, विज्ञानवादी आहे आणि ही जनता कधीही यांच्या या भूलतापाला बळी पडणार नाही. आणि हे जे अनधिकृत बांधकाम आहे हे थांबवल्याशिवाय आम्ही क- शांत बसणार नाही आणि हा आंबेडकरी जनतेचा आवाज आहे.
मोदी के बंगले के पास बनाइए, क्योंकि उनसे मिलने के लिए बहुत सारी जनता जाती है. ये बाबा साहब की पवित्र भूमि है, यहाँ पर पार्किंग नहीं बन सकती और अगर यहाँ पर पार्किंग बनाने की कोशिश भी किए तो हम अपनी जान भी देने के लिए पीछे नहीं हटेंगे, मगर यहाँ पार्किंग नहीं होने देंगे. ये बाबा साहब की जनता है. अगर किसी ने बाबा साहब के इस दीक्षा भूमि की ओर उंगली भी उठाने की कोशिश की है तो ये बाबा साहब की जनता उनको चीर डालेंगी. जय भीम. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो.